सस्नेह नमस्कार. या ठिकाणी मी माझी कविता सादर करणार आहे. जेव्हा माझे वडील हे जग, हे विश्व सोडून गेले, तेव्हा माझ्या लेखणीतून ही कविता अलगद अशी अवतरली. ती कविता आहे बाबा. या ठिकाणी मी माझी बाबा ही कविता सादर करत आहे. मनामध्ये माझ्या किती होते हुर हुर, मला सोडून बाबा तुम्ही गेले किती दूर. मनामध्ये माझ्या किती होते हुर हुर, मला सोडून बाबा तुम्ही गेले किती दूर. तुमच्या घरी झाले मी लहानाची मोठी, माझ्यासाठी केल्या तुम्ही किती खटापटी. मनातले माझ्या कसे ओळखायचे तुम्ही, पोटातले माझ्या जवळ सांगायाचे तुम्ही. तुम्ही होते तेव्हा दुःख होते कोसो दूर, तुम्ही गेले तेव्हा गले दुःखाचे डोंगर. तुमच्या कथा सांगताना वेळ जाईल फार, क्षणाक्षणाला येतो आठवणींचा पूर. तुमच्या आठवणीने येते डोळे पाणावून, डोळ्यातले पाणी तसेच ठेवते दाबून. स्वप्नामध्ये एकदा तरी बोला ना तुम्ही, कसे आहात तिकडे मला सांगा ना तुम्ही. तुमच्यामुळे ठेविला मी विश्वास देवावर, त्या देवानेच नेले तुम्हाला माझ्यापासून दूर, माझ्यापासून दूर. धन्यवाद.